गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे.
तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. चित्ताचं चौर्य कर्म केलं, प्रॅक्टिकली गायींचं लोणी चोरलं नाही, दूध पळवलं नाही, अजिबात नाही. लोकात हा भ्रम आहे. 9 लाख गायी ज्याच्या गोठ्यात बांधल्या जातात, नंद उपनंदन महानंद पदवी ज्याच्या वडिलाला आहे, ज्याच्याकडं पाटीलकी आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे, लक्ष्मी ज्याच्या चरणाची सेवा करती, त्याला अंबडला गल्लीतून माधुकरी मागायची वेळ आली असेल काय कल्पना करा तुम्ही. भारतातल्या कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा कधी ग्रामपंचायत सदस्य पदाची इच्छा करतो काय? बोला ना, बोला ना, बोला ना. हे बिचारे वारकरी टच असलेले सगळे संन्यासी आहेत. जर हरिद्वार काशीचा एखादा महामंडलेश्वर आला तर त्याचं आसन वेगळं, चोपदाराच्या काठीवाला वेगळा, त्याचे चेला लोक वेगळे, पाण्याची बॉटल वेगळी, नॅपकिन स्वच्छ वेगळी, निवासस्थान वेगळं, VVIP दर्जा त्याचा असतो. आणि असा मनुष्य मला दिंडी काढायची आहे, जरा एखादी पंगत द्या असं म्हणेल असं मला वाटत नाही, मला वाटत नाही. तो श्रीमंत मनुष्य आहे. उदाहरणार्थ आपल्या जवळचे दोन गड, नारायणगड आणि भगवानगड, देवानी संपत्ती त्यांच्या चरणाजवळ वाहिली आहे. त्यांना आपल्यासारखी गावागावात कीर्तन करायची वेळ कशाला येईल कल्पना करा तुम्ही, कशाला येईल कल्पना करा तुम्ही. देवाने त्यांना ऐश्वर दिलंय, काय आवश्यकता आहे त्यांना? समजा आपल्या त्या जुना आखाड्याचे आचार्य मंडलेश्वर अवधेशानंद गिरीजी, उगं त्यांना म्हणलं या काल्याच्या कीर्तनाला येतील ते? नाही नाही, या चलता चलता आला तर भेट द्या, ते काम आपलं, हे या दूध प्यायला झालं चाललं. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मोठा माणूस त्या लेव्हलला जात नाही, छोटे त्या लेव्हलला चिटकत नाहीत. ब्रह्मांडाचा नायक एवढा श्रीमंत, अवतार घेतलेला कृष्ण या नावाचा महानंदांचा पुत्र, यश देणाऱ्या यशोदेचा पुत्र, कंसासारखी शकटासुरासारखी कागासूर बकासूर तृणावर्त महाबळ भट्ट पूतना अशा ताकदी ज्याच्या पुढे थरथर कापायच्या, असा एवढा देव लगेच गल्लीत आला आणि अगं मावशी मला जरा दूध then, मला भूक लागलीये, मला जरा तहान लागलीये, सकाळपासून पोटात काही नाही, यशोदेने माझ्याकडे लक्ष दिलं नाही, तो काही 72ला सुकडी खाणार आहे का? <laughs> विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पण नवनाथ बाबा 72ला आपल्या काळात त्या पिठात पाणी टाकून शिजवण्यात जो आनंद होता तो आता पंचपक्वान्नात राहिला नाही. म्हणजे तसा दुष्काळ व्हावा असं मी म्हणत नाही, पण तो गरिबीतला आनंद होता त्या काळात, लक्षात ठेवा. श्रोते हो, एवढा श्रीमंत देव आणि कुणाकडे पण लगेच जरा मला द्या, जरा मला थोडं गरज आहे, जरा मी हा सप्ताह आयोजन केलंय, जरा आम्हाला थोडी मदत करा, अशी कफल्लक वेळ त्यांच्यावर त्या काळात आलेली नव्हती. उलट याचकाने यावं आणि परमात्म्याने सगळ्यांना यथोचित दान करावं. द्वारकेत असं एक ठिकाण आणि अशी एक वेळ होती की जगातले सगळे याचक आले की परमात्म्याने फक्त हात असा वर करायचा आणि एवढं द्यायचं, एवढं द्यायचं. माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
तुझो उदारा राणा, तुझो उदारा राणा, मी तुम्हाला उच्च स्वरात मुद्दामहून वर म्हणालो की बऱ्याच गावाला बुवा लोकांना ओरडल्या विना सप्ताह असं वाटत नाही. मधून अधून आपलं थोडं ओरडलं पाहिजे म्हणून, आणि परिसराला कळावं काहीतरी इथे चालू आहे बुवा. कारण परिसरात असू नये सगळेच परिसरात असतात असं नाही. काही काही आम्हाला कित्येक वेळेला योग येतो, मंडप इकडे का, ते धडक म्हणतात आम्ही त्या भानगडीत नाहीये. म्हणजे सप्ताह, कथा, कीर्तन, बुवा, साधू, गंधमाळा ही भानगड, आणि 52 पानाचं गुरुचरित्र खेळतो तो अध्यात्म लक्षात धरा तुम्ही. असं दुर्दैव आहे. तू तो उदार असा राणा, राणा म्हणजे राजा, श्रीमंत असा परमात्मा आहे. अशा श्रीमंत देवाला मागायची चौर्य कर्म करायची वेळ येईलच का? त्याचं उत्तर आहे नाही. मग नवनीत काय? तर मृदू सबाह्य नवनीत जैसे सज्जनाचे चित्त, चित्तरूपी लोण्याचं चौर्य कर्म करणारा ब्रह्मांडाचा नायक असल्यामुळं पुराण प्रसिद्ध चोर आणि केशव नाम्याचा दातार, दातृत्व, दातार म्हणजे देणारा, घेणारा नाही. विठाला विठाला
विठाला विठाला
ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती. ब्रह्मा आदी उपलक्षणानं जगातल्या सगळ्या देवता याच्या भजनाला, पूजनाला, नैवेद्याला, आरतीला, आलिंगनाला, दृष्टिक्षेपाला रात्रंदिवस तपश्चर्या करतात. भागवतात पावसी महाराज विषय असा आला की मंदार पर्वतावरती हात वर करून पायाच्या अंगठ्यावरती हिरण्यकश्यपू उभा राहिला.
आणि सतप मंदर द्रोण्यांत पदारून उच्चते. कसा उभा राहिला? ऊर्ध्व बाहू नभो दृष्टी, वर हात केले, आकाशाकडे पाहायला लागला, त्राटक केलं त्याने. आणि मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले. वत्सा काय पाहिजे ते माग. या काळातला हिरण्यकश्यप वाचता तर राज्याचा गृहमंत्री करा असं म्हणाला असता. हे ज्यांना कळलं नाही त्यांना धन्यवाद देतो. या काळातला कोणी हिरण्यकश्यप वाचता तर महसूल मंत्रीपद मागितलं असतं. आणि मी जर त्या जागी असतो मी म्हणाला असतो की तपोनिधी आनंद आखाड्याचा देशाचा एकदा अध्यक्ष मला कर. म्हणाला काय हरकत आहे? काय प्रॉब्लेम काय आपल्याला? एखाद्या पदाची अपेक्षा करणं याला समानानुभूती म्हणतात. मी आता पंढरीला मठ डेव्हलप करीन, मी आता उत्तम दिंडी काढीन, मी आता साधू समाजात प्रवेश करीन, मी आता जरूर संस्थान माझ्या ताब्यात आहे, पंढरीचं माझ्या ताब्यात आहे, अंथरुण पिंपरी माझ्या ताब्यात आहे, माझ्या पाठीमागं प्रापंचिक काही व्याप नाही, मी आता येणाऱ्या कुंभात मी आता साधू होईन. अपेक्षा करणं काही पाप आहे का? कल्पना करा. गोपालानंदजी काही पाप आहे का मला सांगा? अपेक्षा करणं हा काही प्रापंचिक मोह थोडाच आहे. मी मोठा मठ बांधेल, अरे भाविक येतील जातील, अन्नदान होईल या करता. मी आता गाडीनी फार फिरलो, मी बायप्लेन आता हरिद्वारला जाईल, मी आता लंडनला जाऊन गीतेवर प्रवचन करीन, असं ऐकलं पाहिजे. पण आपल्यातले काही असे उदास विचार आहे, आपल्याला काय, आपल्या गाढवावर फिर, आपल्याला काय, विठाला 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 विठाला.
विठाला विठाला
याला म्हणायचं देव लागला द्यायला पदर नाही घ्यायला. देव द्यायला लागलाय, देणाराचे हात हजारून दुबळी माझी जोडी, द्यायला तयार आहेत. आपण स्वीकार त्याचा केला पाहिजे. श्रोते हो, ब्रह्मांडाचा नायक दातार आहे. दातार हे आडनाव नाही. तुझे अवदारे जाणो स्वतंत्र, देता न म्हणसी पात्रा पात्र, परी कैवल्या ऐसे पवित्र, वैरियाही दिधले रे. मी माझ्या सदस्याला दिलं दिलं, पण वैऱ्यांना दिलं. आमचे सागरानंद असे होते, निरंजनी आनंदचा महात्मा येऊच द्या, पण वारकरी बुवा गेला तरी अरे ये बाबा, बरा आहे का तू, तब्येत कशी आहे, अन्नदानची सोय आहे का तुझी, चाय पिऊन जा, जल्दबाजी करू नको, शांती धर जरा, बरका सर्वानंद शांती धर बाबा, असं ते म्हणायचे. शांती धर म्हणायचे. रामानंद आठवत आहे की नाही? शांती धर म्हणायचे. आता आमच्या सगळ्यात जुनं गोल्ड मॉडेल हे आमचं सुरतगिरी. विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
म्हणजे आळंदीत मोठेबांचं जसं हृदय होतं, नथुबाबांचं होतं, चक्रांकित बाबाचं, तसं ते हृदय, कोवळ हृदय एकदम. आणि अशा कोवळ्या हृदयाचा मनुष्य इतरांना देत असतो, मागत काही ना, त्यांनी कधी अपेक्षाच केली नाही. मला कित्येक अनुभव आहेत, कलशाला धर्मसभेला निमंत्रण जर दिलं, मला बाबा जाण्या येण्याचं हे काय, अरे बाबा मी ती भानगड केली नाही कधी, ते गजाला विचार, भगवानला विचार, गोपालला विचार, मी काही ते केलं नाही कधी. ही मोठी माणसं आहेत, यांनी जगाला दिलं तर कृष्ण परमात्माने सगळ्या जगाला दिलंय. हे सगळं महिमंडळ स्थापन त्यांनी केले, हे विश्व निर्माण त्यांनी केलंय. 14 भुवन निर्माण करणारा मनुष्य आपल्याला काही मागल का हो? कल्पना करा. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला.
परंतु तो परमात्मा तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी. आता शंका समाधान आहे, कृष्ण देवतेला श्रीपती म्हणण्याचा नाथरायांचा तुकोबारायांचा हेतू काय?